नमस्कार मित्रांनो, मी आहे पाणीशोधक prakash jogekar. YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत तालुका मंगरूळपीर, जिल्हा वाशिम. आणि आज प्लॉटवर पॉईंट कसा शोधावा, प्लॉटवरला आपण कधीच व्हिडिओ टाकलेला नव्हता. तर जे कोणी शिकणारे आहेत तुम्हाला माहिती व्हावी म्हणून या प्लॉटवर कसा व्हिडिओ म्हणजे पाणी कसं शोधले जाते त्याबद्दल मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. आणि हे जे मालक आहे प्लॉटचे यांचा परिचय परिचय द्या.
भीमराव सूर्यभानजी मनोहर, राहणार वारडा, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम.
यांच्या शे प्लॉटवर हा पॉईंट आहे.
हे हा माझा प्लाट आहे. या प्लाटासाठी <clears throat> prakash jogekar हे आमचे जावई साहेब ते इथे पाणी शोधण्यासाठी आले आणि त्यांनी आम्हाला इथं पॉईंट दिलेला आहे. आणि यांच्या आतापर्यंत एकही पॉईंट असा खाली गेलेला नाही.
तर
फार कोल्हापूर, सोलापूर, वसई इथपर्यंत पोहोचला. इकडे नांदेड हे विभाग त्यांनी बराच एकही तर <clears throat> शेती शेतीचे त्यांनी बरेचसे <clears throat> point दिलेले आहेत, पण त्यांचा एकही पॉईंट खाली गेलेला नाही. ते उत्कृष्ट दर्जाचे पाहतात, जेणेकरून कास्तकार बचत झाला पाहिजे, कास्तकाराला कोणताही तकलीफ नाही झाली पाहिजे. जिथे पाणी असेल तिथेच ते पाणी सांगतात, जिथे पाणी नाही तिथे अजिबात सांगत नाहीत ते. ते कास्तकाराला सरळ म्हणतात, बापू तुमच्या शेतामध्ये पाणी नाही.
तर मित्रांनो, बरेच दिवसापासून व्हिडिओ नव्हते, तर आता हा दिवाळीचा आजची तारीख चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजे ह्या सीझनमधला पहिलाच पॉईंट आहे हा.
चोवीस.
आणि हा प्लॉटवर आहे. प्लॉटवर जसं आपण शेतामध्ये पाणी शोधतो त्याच पद्धतीचं पाणी शोधायचं असते. हे प्लॉट आहे तीस बाय चाळीस म्हणजे बाराशे स्क्वेअर फूट आहे. याच्यामध्ये पूर्व पश्चिम आणि उत्तर दक्षिण आपण शोधलेलं आहे. ही आहे पूर्व पश्चिम आणि दिशा आपली. हा एक झरा आपल्याला मिळालेला होता. याच्यामध्ये तीस बाय पन्नास हा जो एरिया आहे याच्यामध्ये बऱ्याचशा लाईनी होत्या, ह्या लाईन आपण रिजेक्ट केलेल्या आहे. हे बघा, ही लाईन आपण रिजेक्ट केली आहे. ही दुसरी दुसरा झरा आपण रिजेक्ट केलेला आहे. आणि इकडे पण एक मिळालेला होता, हा आपण रिजेक्ट केलेला आहे. मला तो म्हणजे कोरडा किंवा फॉल्टी वाटला म्हणून तो आपण सोडून दिला. पैकी त्याच्यापैकी हा एक आपण सिलेक्ट केलेला आहे.
हा लोड वाटतो. लोड लाईन, फॉल्टी लाईन आणि मोकळ्या लाईन कशा शोधाव्यात याच्या आधी व्हिडिओ आपण टाकलेलाच आहे, ते तुम्ही बघून घ्या. आणि ही एक आपल्याला एक झरा मिळाला, याला क्रॉस आपण हा एक झरा एक क्रॉस घेतला आहे, हा उत्तर दक्षिण झरा याला क्रॉस घेतलेला आहे. आणि ह्या दोन्ही याचा क्रॉस या ठिकाणी आपण पॉइंट काढलेला आहे. हा पूर्व पश्चिम झरा आणि हा एक उत्तर दक्षिण झरा, हा दोन्ही झरा क्रॉस झालेला आहे. या ठिकाणी आपण सलाख ठोकलेली आहे, दिसते काय सडी. इथं हा मेन पॉइंट आहे आपला. तर बऱ्याच व्हिडिओमध्ये कमेंट्स होते की बा खोलीबद्दल थोडक्यात माहिती सांगा. तर आज पॉईंट शेतामध्ये जसं शोधतो त्याच पद्धतीने शोधायचा आहे. आणि खोली अनेक प्रकारे अनेक पानाडी लोक आपापल्या पद्धतीने खोली काढतात. तर मी दोन प्रकारे खोली काढतो. पहिली माझी पद्धत आहे खोलीची, तुम्हाला सांगतो. हा जो झरा आहे, हा आपला झरा आहे. या झऱ्यावर चालायचा आहे, म्हणजे हा एक आपला जो पाऊल आहे, एका पावलाचे आपण शंभर पकडायचे बोरच्या पॉईंटमध्ये शंभर फूट, दुसऱ्या पावलाचे दोनशे फूट. आता आपला आपल्या ज्या सलाखी आहेत, तांब्याचे रॉड जे आहेत, ते कोण्या पा पायाला म्हणजे पहिल्या पावलाला होतात, पाठीमागे जातात, ते बघा दुसऱ्या पावलाला पूर्णपणे पाठीमागे जातात. म्हणजे याचा अर्थ हा झरा दीडशे ते दोनशेच्या दरम्यान आहेत. म्हणजे एकशे सत्तरला एकशे साठला असं तो फुलू शकते किंवा दोनशेला पण फुलू शकते. ही झाली पहिली टेक्निक. दुसरी टेक्निक आहे इकडे, दुसरी पद्धत आहे. हा दुसरी पद्धत आहे आपली, हा रॉड आहे, एक रॉड लाईनवर ठेवायचा असा, इथं हा जात नाही आतमध्ये, कडक जागा असल्यामुळे हा कोणाला तरी पकडायला लावायचा. त्यानंतर याच्या बुडापासून असा हा बोट वरवर घ्यायचा, ज्या ठिकाणी तो तार याला लागेल तर त्यानुसार हे बोटाचं अंतर बी त्याच पद्धतीनं चेक करायचं. पहिलं बोट शंभर फूट, दुसरं बोट दोनशे फूट, म्हणजे अशा पद्धतीनं हा बोरचा पॉईंट खोली चेक करायची असते. हा दीडशे ते दोनशे दरम्यान हा झरा आहे. तर खोली अशा पद्धतीनं मी चेक करतो. दुसऱ्या व्हिडिओला तुम्हाला कोरडी लाईन आणि फॉल्टी लाईन कशी चेक करायची हे सांगणार आहे. तर हे तुम्हाला समजलं असेल तर कमेंट्समध्ये सांगा. यानंतर याचा जो पॉईंट आपण चेक केला याला जवळजवळ एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ, आठ झरे आहे. कोणचा अर्धा इंच, अर्धा इंचपेक्षा कमी, असं टोटल इथं पाणी दीड ते पावणे दोन इंच आहे. आणि टोटल झऱ्यांची खोली आहे अडीचशे अडीचशे ते तीनशे दरम्यान. पूर्णपणे हा फुलून जाईल आणि एवढं पाणी सफिशियंट आहे प्लॉटसाठी. तर शेतीसाठी भरपूर पाणी लागते, पण प्लॉटसाठी तेवढं काही लागत नाही. यांचं चांगल्या पद्धतीनं हा पॉईंट होऊ शकतो. कधी करणार आहे याला?
जशी योग आली तशी.
हां, जर झाले योग तर यावेळेसच होईल, म्हणजे ह्या आठ दहा दिवसात, नाही तर मग एक महिना दोन महिने असे याला लागू शकते.
हम्म.
याचा रिझल्ट, जो काही रिझल्ट आहे याचा, तो पुढच्या व्हिडिओला आपण टाकणार आहोत. तर चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि आपले मत कमेंट्समध्ये टाका. धन्यवाद.